महाराष्ट्रात सध्याला मोठ्या प्रमाणात राजकीय खलबत होत असताना दिसून येते. एकीकडे आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शपथविधी घेणार आहेत, परंतु अशामध्येच एक मोठा चर्चेचा विषय म्हणजे या नॅशनल हायवेनं हा जो रस्ता वर्ग केलेला आहे आणि या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अपघाताचं सत्र वेळोवेळी सुरू असतं. आपल्याबरोबर वाठार स्टेशन येथील काही ग्रामस्थ आहेत, नागरिक आहेत, काय मत व्यक्त करतात, कशा पद्धतीने हे त्यांच्याकडून जाणून घेऊ. की नमस्कार, काय सांगाल, वेळोवेळी आपण नॅशनल हायवेकडे या रस्त्यासंदर्भात मागणी केली, काय मागणी केली होती, ती पूर्णत्वास गेली का, काय वाटतंय?
मी आपल्या माध्यमातून सांगतो, मागच्या पाच महिन्यापूर्वी आम्ही आणि वाठार स्टेशनची ग्रामपंचायत एक एन एच आयच्या ऑफिसला पुण्याच्या निवेदन दिलं होतं की हा सातारा लोणंद जो मार्ग महामार्ग आहे, राज्य महामार्ग पंच्याण्णव, तर या महामार्गामध्ये या शा इथं शाळा आहे आणि हे विद्यार्थ्यांचं आणि इथं रहदारीचं ठिकाण आहे, तर या ठिकाणी अनेक अपघात होतात, रोज अपघात होतात. तर इथं रंबल बसावेत, स्पीड ब्रेकर बसावेत आणि जी एक्स्ट्रा झाडी वाढलेली आहे ती कट करावी. तर या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी आम्ही त्यांना निवेदन दिलं होतं ग्रामपंचायतीनं आणि शिवसेनेनं. आणि तुम्हाला मी या शाळेचा शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष आहे, मी या शाळेच्या वतीनेही त्यांना निवेदन दिलं होतं, परंतु त्यांनी पाच महिने झाले तरी अजून सुद्धा अजून सुद्धा या कुठल्याही आमच्या मागणीला दाद दिली नाही. आणि मी आपल्या माध्यमातून सांगतो, जर त्यांनी लवकरात लवकर आमच्या मागणीची दाद दिली नाही, हे तर रंबल आणि स्पीड ब्रेकर बसवले नाहीत, तर एक आम्ही ग्रामस्थ म्हणून, शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष म्हणून मी सांगतो की आम्ही निश्चितच या विषयावर उग्र आंदोलन करू आणि निश्चित आम्ही आमच्या मागण्या पूर्ण करून घेऊ.
काय वाटतं तुम्हाला, वेळोवेळी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपण पाठपुरावा केला, नॅशनल हायवे अथॉरिटीच्या आपण ऑफिसलाही पुण्याला जाऊन आला आणि तिथं ग्रामपंचायतीच्या निवेदन दिलं, परंतु अशी मागणी काय पूर्ण होताना दिसून आली नाही की या रस्त्यासंदर्भात कोणताच निर्णय नॅशनल हायवे अथॉरिटीकडून झाला नाही. काय वाटतं तुम्हाला, इथनं पुढच्या माध्यमातून काय सांगाल तुम्ही?
वाठार स्टेशन ग्रामपंचायत असेल, त्याचबरोबर जे इतर सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांच्या माध्यमातून हा जो रस्ता पहिला पी डब्ल्यू डीकडे होता तो एन एच आयकडे हस्तांतरण केला म्हणून पुण्याच्या ऑफिसला देखील आम्ही त्या ठिकाणी निवेदन देऊन आलेलो आहे. पण या लोकांना निवेदनाची भाषा समजते का नाही असा आता आम्हाला प्रश्न पडलाय. आणि ते जर आम आम्ही लेखी तोंडी निवेदनं देऊन जर ते आम्हाला गांभीर्याने घेत नसतील तर त्यांनी आम्हाला गांभीर्याने घ्यावं याकरता आम्हाला जे काय करावं लागेल ते आम्ही निश्चित इथून पुढच्या काळात करू.
काय वाटतं तुम्हाला, तुम्ही वाठार स्टेशनचे नागरिक आहात, काय वाटतंय तुम्हाला की मोठ्या प्रमाणात इथं रहदारीचा रस्ता आहे आणि हा चौक आहे, मुख्य चौक मानला जातो, साठ सत्तर गावांचे इथं नागरिक येत असतात, याच चौकातून रहदारीचा रस्ता आहे, काय सांगाल थोडक्यात, इथं अपघाताचं सत्र वेळोवेळी सुरू असतं, दिवसात एक तरी अपघात या चौकात होत असतो, परंतु नॅशनल हायवे अथॉरिटीला यांचं कोय कुठलंच सोयरसुतक नाही, काय सांगाल?
नमस्कार, मी माजी सैनिक गणेश चव्हाण. मी पाच वर्ष झालं रिटायर झालेलो आहे आणि इथं येऊन मी बघतोय आता हायवेचं ट्रॅफिक इतकं वाढलेलं आहे की इथून रस्ता जरी क्रॉस करायचा म्हटलं तरी लोकांना अतिशय त्रास सहन करावा लागतोय. आणि इथं मुख्य म्हणजे श्री समर्थ वाघदेव विद्यालय या ठिकाणी आहे. वाघदेव विद्यालयात वाठार गावातून बहुतांश मुलं मुली येत आहेत आणि त्या मुला मुलींना जाण्यासाठी प- रस्ता क्रॉस करावा लागतो. तरी रस्ता क्रॉस करण्यासाठी इथं अतिशय स्पीडनं येणारी वाहनं, दोन्ही साईडनं उतार आहे या चौकामध्ये व स्पीडनं वाहनं येतात, तरी त्या मुलांना रस्ता क्रॉस करता येत नाही. रात्री मी इथून साडेसातच्या सुमारास चाललो होतो तर या ठिकाणीच एक अपघात झालेला आहे आणि असे अपघात रोज होतात. तरी आमचे शिवसेनेचे उपाध्यक्ष विशाल जाधव, आमचे ग्रामपंचायत माजी सरपंच ऋषीभैया जा- जाधव, तसेच आमचे जय मल्हार क्रांती संघटनेचे कोरेगाव तालुका अध्यक्ष किरण चव्हाण व सर्व ग्रामस्थ यांनी सर्वांनी मिळून N H I ऑफिसकडे एक पत्र दिलं होतं. पत्राद्वारे त्यांना सगळ्या आपल्या समस्या सांगून सुद्धा त्यांनी गेली चार ते पाच महिने झाले याच्यावर कोणताही निर्णय घेतलेला नाही. तरी मी अशी विनंती करतो की जर या पंधरा दिवसात ह्याच्यावर जर योग्य तो निर्णय नाही झाला तर ह्या वाठार स्टेशनमध्ये रस्ता रोको आम्ही करणार आणि उपोषणाचा सुद्धा मार्ग आम्ही स्वीकारून हा विषय मार्गी लावणार, एवढंच मी बोलतो या प्रशासनाला. धन्यवाद.
एकीकडे एकीकडे आज सरकार बनतंय, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदाची शपथ घेतात, परंतु कोणत्याच प्रमाणात हा विषय मोठ्या प्रमाणात शासनाकडून आणि महाराष्ट्र सरकारकडून सोडवला जात नाही. लोकांच्या जीवितास खेळलं जातं, विद्यार्थ्यांच्या जीवितास खेळलं जातं. तसं पाहिलं तर या इथं एक पूल आहे, यावरतीही मोठ्या प्रमाणात झाडी वाढली, त्यामुळं रस्त्यावरती विद्यार्थी येतात. काय सांगाल थोडक्यात, आपल्याकडून काय भूमिका राहील?
रस्त्याचे <clears throat> एकतर साईड पट्टी रस्त्याची काढलेली नाही. विके रोड आहे तिथं बी चढ खालून वाठार स्टेशनमधून येताना चढ आहे, अं, येणाऱ्या गाड्यांना दिसत नाही पुढे समोरून गाड्या आलेल्या. आणि पुणे सातारा ह्या रोडवर भरपूर गतीनं वाहनं इथं मोठे अवजड वाहनं इथून जातात आणि वे- वेळोवेळी आमच्या सहकाऱ्यांनी इथं पुण्याच्या ऑफिसला जाऊन सर निवेदन दिलं. आम्ही रंबलसाठी मागणी मागे केली, ती छोटं रंबल टाकलं होतं. पण आमचं एकच म्हणणं आहे प्रशासनाला, तुम्ही छोटे अपघात होतात, अजून काय मोठा अपघात इथं झाला नाही ह्याची वाट बघताय का? एखादा मोठा अपघात व्हावा आणि मग इथं काहीतरी पुन्हा व्हावं. तर आमचं प्रशासनाला एकच म्हणणं आहे, जर मोठा अपघात इथं झाला आणि जर मोठी काय जीवितहानी झाली तर भविष्यात इथं मोठं उग्र आंदोलन होईल.
उग्र आंदोलन अशा पद्धतीने ग्रामस्थ आता संतप्त प्रतिक्रिया ग्रामस्थांच्या, वाठार ग्रामस्थांच्या दिसून आल्या. गेले अनेक वर्ष ग्रामपंचायतीच्या वतीनं असो किंवा ग्रामस्थांच्या वतीनं असो किंवा वेळोवेळी प्रसार माध्यमांच्या वतीनं असो, या रस्त्यासंदर्भात वेळोवेळी नॅशनल हायवे अथॉरिटीला निवेदने गेली, बातम्याही तशा पद्धतीच्या गेल्या, परंतु कोणत्याच प्रकारचं सोयरसुतक नॅशनल अथॉरिटीला दिसून येत नाही. कॅमेरामॅन आशिष सह मुकुंदराज काकडे, वाठार स्टेशन.